जायला मग बर्गर चांगला बनवा ना. तरी होते
कसं तरी होत.
त्या तिथनं कपडे धुवायला तिकडे नेते बोईसरला घरी.
न्या महाबळेश्वरला न्या.
तिथं पण मी झोपणार जाताना.
असे तसे कसे बसे.
मी पहिल्यांदाच ऐकलंय की कोणी एकदा चालवायला शिकलेलं गाडी परत विसरू शकतो. विशेष का आता.
हो खूप. चला जरा.
Good morning, good morning. उठा उठा, उशीर झालाय. सो आज जायचंय आम्हाला पालघरला, पण उशीर झाला आहे आम्हाला उठायलाच. ये ये, कुठे कुठे जायचंय आपल्याला? ये इकडे सक्षू. गुड मॉर्निंग. जाणार आहे आज आजीकडे जाणार आहे तू, आजी आजोबाकडे जाणार आहे. आवरले आमचं, निघाले आम्ही. काय असं घाण घालू नाही तोंडात. हा जायचं काय आताच तू बाय बाय करतोय. चला आवरले. अजूनपर्यंत हा प्राणी तुम्ही बघितला नव्हता. हा एक आमच्या घरात नवीन प्राणी आलाय.
जुनीच आहे.
हा नवीन आहे, नवीन. आणि तिकडे बघा, तिकडे बघा
व्हायला लागले. त्याची केटल नाही घ्यायची.
काय झाले मम्मीला, काय झाले बघा. हा कसं तरी होतंय
कसं तरी होत.
त्या, कसं तरी होतंय. याचं औषध का अजून मिळालं नाही अजून.
मेंटॉस. मेंटॉस.
हा अच्छा मिनिटच आहे. हा, तुला काय कळलं रे? पसारा बघा, हे एवढं सगळं सामान घेऊन जायचंय बघा.
बाय. चला मम्मा निघाली, बाय बाय. तुला नाही नेणार.
न्यायचे न्यायचे बाबा की म्हणा माझ्याकडे.
नाही नाही, तुला नाही. ऐक की, चल ना, तू बॅग खाली ठेव.
चलो भाई पोता लेके. असं वाटतंय की मी भंगारवाला झालोय.
ते चाललं.
हे बघा आधीच दरवाजा उघडून. ए ए, स्वच्छ ते ठेवा. निघाला
मी मशीन घेतली असती तर कपडे वाचले असते ना, 2-3 बॅगा वाचल्या.
पलीकडच्या आजीकडे निघाला. हिचं लॉजिक बघितलं का? तिथनं कपडे धुवायला तिकडे नेते बोईसरला घरी मम्मीकडे वॉशिंग मशीन मधनं.
का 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 तुम्ही कधी घेणार वॉशिंग मशीन मला?
हा का काय मी नाही घेणार वॉशिंग मशीन.
का?
मग ही वॉशिंग मशीन आणली की ही 11 लाखाची. आजीला बाय करा. आजीला म्हणा निघालो. मला कुठं आजी तिकडे. आजीला बाय करा, शेकॅन करा. हा येतो म्हणा कसं आजीला म्हणा काळजी घे. आता हे एवढं सगळं सामान घेऊन जायचं आम्हाला. आधी जाऊन बसलाय बघा आतमध्ये.
त्याला काढा बाहेर,
इथं शेट आधीच जाऊन बसतात.
बाहेर ये, बाहेर ये बाबडे.
ये की बाहेर लवकर.
बाबा जाऊ दे ना पहिले सामान.
आहे थांबा, पोटात घेऊ द्या. आम्ही निघालेलो आहे. कुठे निघालोय?
बोईसर.
बोईसरला निघालोय. ह्या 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 बारक्या सोंग्याच्या मावशीचं लग्न आहे. स्वक्षा, ह्याची दुसरी मावशी.
दुसरी मावशी.
हॅलो करा, हॅलो.
चल, त्याला इथून उतरता येत नाही म्हणून तो थांबलाय, मला घेऊन जावा. सक्षू, सक्षू येतो खाली, ये.
येतो ना, सरपटच येतो हा. बाय. चला bye bye.
bye Bye.
Try करते, ट्राय करते आता. नको नको नको, पडणार तू बुबडे.
ये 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 सक्षू, चल ये.
इथून पार्किंग मधून स्लोप आहे खाली उतरायला.
ये तू, ये तू, ये बाळा, चल
बाय बाय.
बाय.
त्या माऊ चालली, मामा पण चालली.
चल ये.
ठीक आहे की सामान पहिले अय.
ये बाबा, ये, चला चाल.
ब तू मागे बुब्या माग बॅग आहे अजून एक.
हळून ये.
सरक ग दीदी.
पुढे ठेवा हे सगळं पुढे ठेवायला लागलं.
दीदी पडेल तो, घाबरतोय. सक्षू बाय,
बाय.
जा घरी, बाय बाय.
चला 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 चला.
खुश का? बस कुठे गेला?
इकडे चलो, निघालो. Let's go. Chhatrapati Shivaji Maharaj की जय जय.
पुढं बघा.
हा.
स्वक्षू माझ्या गोडली मतू, त्याचा फेवरेट काम गाड्या बघणं, हो की नाही?
बाय. स्वक्ष स्वक्ष. इथे आमच्या गाडीचा एअर फिल्टर बसवायचा चाललाय. जो साहेबांना येत नाहीये तरी त्यांना युट्यूब बघून बसवायचा, पण तिकडून माणसाला बोलवायचं नाही.
हे माणूस येत नाही म्हणून
त्याला म्हणा मला येत नाही बसवता, ये बाबा घे 10 रुपये देतो तुला <laughs> चहासाठी.
बरोबर आहे, मी बरोबरच टाकतो होतो. स्वामी आता पेट्रोल टाकतोय. म्हणलं टाकी फुल करून घ्यावी, म्हणजे थांबायचंच नाही, डायरेक्ट नॉनस्टॉप हळदीतच. सक्षू नाचणार बरोबर? सक्षू कसा नाचणार तू? झट पॅट पटापट रांगोळी काढा चटाचट, झट पॅट पटापट रांगोळी काढा चटाचट. डॅनी पंडितने येड लावले भाऊला आपल्या. हे बघ, झट पॅट पटापट.
लागेल.
करायचं आणि मग त्याच्यात ते शिजलं ना की त्यात
हे बघा, हे बघा.
इथे एडिटिंग पण चालू आहे.
टमॅटोची प्युरी टाकायची, टमॅटोची प्युरी आणि मटर टाकायची
लगे तू लय कष्ट असतं बरं का. एडिटिंग चालू आहे पाठीमागे, इकडे रेसिपी सांगायचं चाललंय आणि आम्ही आता बोलत आहे. शेठ झोपलेले आहेत.
आणि मग काही मसाले आपले असतील. तुम्ही बघू शकता किती ट्रॅफिक लागलंय
काहीतरी ऍक्सिडेंट वगैरे झालाय वाटतं.
आणि हा माणूस इथं झोपतोय,
मग आता नको का झोपायला,
मग काय करायचं बसून त्यांनी?
बसून काय.
हालतच नाहीये यार, वैताग आला आत्ताच.
आता आम्ही आहोत लोणावळ्यात. लोणावळ्याचा ब्रिज आहे ना, त्या ब्रिजवरती आहे. आणि इथून मग घाट सेक्शनच चालू झालता आणि बहुतेक पुढं मला वाटतंय मॅपवरती तर बरंच लांब हे दाखवतंय, काय म्हणतात त्याला,
कंजक्शन.
कंजक्शन दाखवते. बहुतेक ऍक्सिडेंट वगैरे काहीतरी कार्यक्रम झालेला आहे.
आजच व्हायचं होतं काय?
स्वतः आम्ही निवांत झोपलेलो आहे. आता आमची हळद बहुतेक आम्ही हळद झाल्यावरच पोचतोय. आमच्या स्वक्षला नाचायचं होतं तर ते बहुतेक काय माहित नाचते का नाही. आणि इकडे तवर हिला लावले आम्ही कामाला, एडिटिंग करत बस म्हटलं, एडिटिंग करते.
मग झोप आली.
आणि ही बघा ही झोपते. हे दोघं माय लेकरं अशीच येते, नुसते झोपते ती. आणि बाहेर फिरायला बाहेर फिरायला बाहेर फिरायला म्हणते ती. आणि काय होतं की फिरायला जायचं म्हणले की हे एन्जॉय बिन्जॉय गेलं लांब, झोपा काढते ती गाडीतनी अशी.
मग गाडीत काय करायचं बसून?
बघायचं असतं, नेचरचा फील घ्यायचा असतो.
कुठला नेचर आहे आत्ता?
बघ की आजूबाजूला नेचर आहे,
ट्रॅफिकचा नेचर
<laughs> किती मस्त नेचर, वाव.
मजा मजा घ्यायची असते, बरोबर ना?
नको बाई असली मजा. मला साताऱ्याला न्या, महाबळेश्वरला न्या.
तिथं पण मी झोपणार <laughs> जाताना,
होय, आता जातून झोपणारच की. I need peace.
आणि तिथे गेल्यावर पण झोपणार. कसलं पाहिजे? कोंबडीचं, मोराचं, कसलं पीस पाहिजे?
Peace,
कशाचं पीस पाहिजे?
पीस पाहिजे मला.
कुठलं?
फिरणं म्हणजे मला तेच असतं, शांतता पाहिजे मला. डे टू डे शेड्यूल नको मला, काय आराम
असलं असलं ह्यांचं फिरणं. आणि आमचं फिरणं म्हणजे आम्हाला बोंबलत फिरायला पाहिजे, म्हणजे असं निसर्गात जायचं, गड किल्ल्यावर जायचं आणि कुठेही फिरायला हवा, असं माझं फिरणं असतं. मग माझ्यासारखं फिरायला मी ह्याला घेऊन जाणार आहे काही दिवसात. आणि आम्ही कुठे कुठे जातो, काय काय मजा करतो, हे सगळं तुम्हाला इथेच बघायला मिळणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा, इथून पुढे बरेच व्हिडिओ येणार आहेत.
फायनली ट्रॅफिक निघालेलं आहे आणि आम्ही पण उठलोय म्हणा. शशू से हाय.
हॅलो कर हॅलो.
आणि तुम्ही बघू,
सो आता आम्ही आलेलो आहे कुठला एरिया रे हा?
बर्गर खायला.
बर्गर खायला. आता तुझ्या मॅडमला बर्गर आवडतो आणि त्या आम्हाला बर्गर देणार आहे ती.
<laughs> झालं माझ्यावरच.
घर ऑर्डर चेक कर तुझी. काय कर नाही आता कुठे ठेवायचं हे, बसलं नाही प्रॉपर.
प्राइस बरोबर. कॉफी नाही
एकच मिनिट देत आहेत की.
देतात.
हा मग.
एक शुगर आणि हे दे ना stirrer.
Sir, stirrer and sugar.
Stirrer कसं माहिती स्टरर. हे धर सुजू, मागे ठेव कुठेतरी. नीट धर बघ, तुझं ओपन आहे.
Thank you. आम्ही घेतला नाही. इकडे.
स्वक्षू, स्वक्ष कसं आहे? यमी. <laughs> अख्खं संपवलं त्याने, माहिती का तुम्हाला?
काय करू?
टाकत राहायचं.
माहिती काय
हा,
तेवढंसं फाडलंय, फाडून फाडून.
आणि इकडे बर्गर खायचं चाललाय.
आणि हा केचप,
टाकी अजून
काय काय केचप पिताय काय?
केचप लेवल लेवल म्हणते, केचप लवर माणूस आहे.
बस.
अख्खी बॉटल दिली तरी खाईल तसाच.
त्याच्या आईला मग बर्गर चांगला बनावा ना.
ते मॅगडीला सांगतो, तुमचा फक्त केचप, तुमचा केचप चांगला.
ग बसा, असं रॉ करून
एवढा पानसट आहे ना बर्गर. पण असंच आम्ही दरवेळेला म्हणतो आणि दरवेळेला येऊन जातेस तिथं खायला.
नाही. पण आता क्वालिटी ढासळलेलं आहे.
हे बकवास आहे खायला. वडापाव, वडापाव न आम्ही 2 दिवस खाल्ला असतं, एवढं पोटभर आला असतं.
हो, आम्ही आता रिग्रेट खूप केलं. बर्गरचा एकच बाईट घेतला, डायरेक्ट वडापावची आठवण आली. मस्त गरम गरम वडापाव मिळत होते, पण आम्ही नाही म्हणलं वडापाव नाही, बर्गर खायचा आहे आम्हाला, बर्गर खायची इच्छा आहे. सगळा मूड फ्लॉप.
आता ह्या शेटला
सो आम्ही आता चाललोय पनवेलला पोहोचणार आहोत. का लागला हो पनवेलचा? नाही नाही, अजून खोपोलीचा हे गेला का? गेला ना,
ते
गेला गेला.
गेला खालापूरच आता टोल नाका लागला. बस की हो.
आता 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 खा की खा.
तुम्ही थांब म्हण.
थांब म्हणे, मला दिसतंय थांब म्हणायला.
मग पहिले कसं झालं, टाक टाक टाक. हो की नाही? काय पाहिजे तुला?
केचप
थांब, चाटू का?
नको.
नाही, it is very bad, it is very bad.
शेटने Idli खाल्ली, इडली खाल्ली ना, छान छान वाटली ना तुला, आवडली तुला?
हळू. नाही देणार, नाही नाही. आव. काय पाहिजे तुला?
पडला पडला ग्लास तुझा. उचल उचल उचल. छान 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 आहे ना, छान छान आहे ना बाबड्या.
गॅप करते माझ्यावर.
टिशू द्या,
अरे त्यात दोन तीन आहेत, काढ तरी.
द्यावा एक काढून.
चालवते गाडी, कळत नाही का तुला?
त्यात ठेव, त्यात राहिलेली टिशू त्यात टाका.
हा आयडिया भारी की जास्त आणले असते त्यांच्याकडून पेंडी.
आम्ही असं रेस्टॉरंट मधनं कुठले टिश्यू झाले स्टोरेज त्याच्यात.
आताच कळलं मला. आता ऋतू पुढच्या रेस्टॉरंट मधनं एवढी अशी एवढी टिश्यू घेऊन येणार.
नाही नाही, एवढे नाही, एवढं पण नाही.
अरे संपलं सोन्या, ते संपलं.
दे, आपण टाकूया, दे दे मावला, दे
दे मावा,
मावकडे द्या.
दे मला,
द्या मावाला, द्या, दे स्वक्ष मावला, द्या द्या.
मला दे ना. Thank you.
Yes, good boy. शान वाले माझे, शान वाले माझे, शान वाले माझे.
तर तुझ्यासोबत खेळ पाहिजे तर.
घ्या. हॅपी.
<laughs> बघ, माझ्यावरच गेलंय ते ह्या बाबतीत.
कशावर पण खेळ
हा.
आनंदी असतो. पण हेच आहे का? तेच असणार आहे का? तेच आहे ते आहे.
आमचं बबड गेलं, खूप वेळ झोपलंय.
असू दे, पण संध्याकाळी नाचल ना तेवढं.
सायनच ना,
सिऑन सिऑन
सायन आल्यापासून झोपलंय.
सिऑन रे,
आता आम्ही घोडबंदरला पोहोचू थोड्याच वेळात. बघू शकता तुम्ही.
कसा नजारा आहे.
काय बघणार आहात?
नाही, हे चांगलं आहे बघा, व्ह्यू चांगला आहे, व्ह्यू चांगला आहे.
ट्रक, ट्रक बघा, ट्रक.
सगळ्या जंगली एरिया आहे. बऱ्याच वर्षांनी हे गाणं ऐकलंय.
मी लावलं. I am a great song player.
ओहो, हे डीजे ऑपरेटर आहे आमचा घरातला.
आमचा डीजे ऑपरेटर आतापर्यंत रडकी गाणी लावत होता.
आतापर्यंत रडत होता आम्हाला.
नाही, मला सगळ्याच एनर्जी गाणे, म्हणजे मोजके मोजके, मी खूप सिलेक्टिव्ह गाणे ऐकते. पण तेच ऐकते, मग दुसऱ्या ऐकत नाही.
हा क्लिंच तुम्ही बघू शकता, तो खड्ड्यांचा होता.
क्लिंच क्लिंच दीदी.
glitch glitch
What ever it is, glitch or clinch, मला वाटलं क्लिंच.
काय पण असू द्या, दचके लागलेली गाडी शेक झाली, गाडी वाळवाळा झाली, त्यामुळे व्हिडिओ वाळवाळा झाला.
दचके लागला आणि गेली गाडी. सो तुम्ही सांभाळून घ्या, सांभाळून घ्या.
काय समजून
समजून. अरे सनसेट तिकडे, तू काय सांग,
सनसेट दिसतच नाहीये त्यांना.
कारण आमची गाडी
त्यांना आमच्या काय बोलतात त्याला का, आमच्या व्लॉग्स वाल्यांनाच माहित आहे की आमची गाडी किती स्वच्छ असते ती.
नाही, काय नाही, काय नाही.
गाडीचा आणि पाण्याचा संबंध लांब लांब पर्यंत नसतो.
ते गाडीवाल्यांनी पाणी कुठे दिले आम्हाला धुवायला सांगा.
गाडी कुणाची? गाडी कुणाची?
हुंडाईची.
कुणाची? मालक कोण? गाडीचा मालक कोण?
ऋतुजा शिंदे.
माझ्या नावावर नाही बाबा अजून. साहेब आम्हाला दुसरी गाडी घेऊन देणार आहेत. परत ट्रॅफिक लागलेलं आहे परत.
हा एक किस्सा सांग.
गप असं बोलू नये, बोला की जास्त ट्रॅफिक लागतो.
मॅनिफेस्ट करू नको, पुन्हा ट्रॅफिक लागेल.
असे तसे कसे बसे.
कसे ट्रॅफिक लागेल?
हे तसे
समोर तुम्ही बघू शकता.
BMW आहे.
बकवास. I don't like it.
हिला MATच द्या रे.
मग काय तर
निर्लज्ज, निर्लज्ज.
गाड्यांचं अतिशय क्षुल्लक माहिती असलेली ही पोरगी
मला इंटरेस्टच नाहीये मेन म्हणजे गाड्यांमध्ये कधी.
हा, तिला फक्त ती मोपेड आवडते, लय चालवायची तिला. विसरली 3 वर्षानंतर गाडी चालवायची.
साधी गाडी चालवत नाही आणि ही सांगते गाडीत इंटरेस्ट नाही.
हा, नाहीच आहे मला.
स्कूटी
मला नाहीच आहे गाड्यात इंटरेस्ट.
नाही, हिला पॅसेंजर प्रिन्सेस बनायचा खूप शौक आहे.
येस.
म्हणजे मी पहिल्यांदाच ऐकलंय की कोणी एकदा चालवायला शिकलेलं गाडी परत विसरू शकतं. ती म्हणली मी विसरली गाडी चालवायची.
हो, मी विसरली, मी काय करू आता?
आधी गाडी उडवायची जेव्हा शिकलेली तेव्हा.
अरे BMW वाला काय मला मध्ये घुसून देणार.
दीदीने टिंगल उडवली त्याची, म्हणून चिडला तो.
त्याला म्हण BMW behave yourself.
हेच एक कारण आहे मला इकडे येऊ वाटत नाही, कारण एवढं बेकार ट्रॅफिक असतं ना, मला एवढा वैताग येतो ना या ट्रॅफिकचा.
पण तुम्हाला येणं आहे, तुमची सासूरवाडी.
नाही नाही, सासरवाडी म्हणून यावं लागतं, काय करता, पण लांब आहे त्याच्याला बरं आहे.
हो, आता आई शपथ, पुढपर्यंत ट्रॅफिक बघा आता फक्त. वाव,
वेल वेल.
तुम्ही प्लीज जरा ते कॅमेराचं पोझिशन समजून घ्या, वाकडं तिकडं होतंय, कारण मी डान्स करते.
आणि हा डान्स
सगळ्यात सुखी प्राणी आहे आमच्यातला, सगळ्यात सुखी प्राणी आहे, टेन्शन नाही, निवांत आहे.
बिचाऱ्याची मान आची पकडून बच्ची मम्मा.
रस्ते तर असले डेंजर येते बापरे,
हाच रस्ता एवढा
तुम्हाला तरी इकडे.
लयच घाण रस्ता आहे बाबा ते.
हा कुठला रस्ता आहे पण?
घोडबंदर.
घोडबंदरचा चढतो वरती.
हा पण नीट करा म्हणावं लवकर जरा.
बरोबर सांग तेवढं शिंदे काकांना,
सांग शिंदे काकांना.
शिंदे काका, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर आम्ही तुमचे गाववाले आहोत. कृपया करून लवकरात लवकर त्वरित तात्काळ करून घ्या.
तात्काळ काय असतं बे? तात्काळ
त्याला तेवढंच हे आठवतं मला, अजून त्याचे डायलॉग पण आठवत नाहीत मला.
7:30 वाजता.
पळव ना गाडी, पळव, लवकर पोहोचू.
कशाला पळव,
म्हणजे मला स्ट्रेटनिंग करायचंय.
जा घरी, जा घरी. आता तुझं झालं स्टेटमेंट, संध्याकाळी रात्री करायचं.
तिथे हे बघा ऋतुजा सीट
मी अजिबात थांबत बसणार नाही.
मला माहित नाही काय बाबा.
मार्कर लिहिलाय स्वतःच, दुसऱ्या लिहायचा. स्वक्ष, होय स्वक्ष, हॅलो कर ना, हॅलो कर दीदीला, हाय कर.
काय करा
शेकंड दे जा, शेकंड दे.
हो, आता आमचं आवरलेलं आहे, स्वक्ष रेडी झालेला आहे. स्वक्षची मम्मा इथे रेडी झालेली, बघू दाखवा इकडे
पण ते का तुझ्याकडे
एक लुक द्या. इथे मेकअप रंगरंगोटी चाललेली, शेडचं खेळायचं चाललंय.
ते पटकन
आणि बघा इकडे मावशी पण रेडी झाली.
का पण मी घालत चालली आहे.
घाल दिसते चांगलं. हा हे दिसतंय चांगलं सांगा.
हे गोल्डन आहे तुमच्याकडे बांगड्या?
इकडे बघा. ए तोंडात कशाला घालतोयस गदडू? मेकअपसाठी मदत करायला चालली शेटशी.
चल चल.
ते हसतंय हसतंय आगाव. ए आगाव उचपती स्वक्ष उचपत्या नाहीत करायच्या. असा आगाव आहे गडी.
काय काय हो? बांगड्या नाही जात, काय करू मी? माझं एक हजार लहान आहे. हो, काय करू सांग मी? धीरे धीरे करत नाही मला. नाही चांगलं वाटत नाही तर.
दिसतंय चांगलं.
नाही, मला नाही वाटत.
हे बघा 8 वाजले तरी, 8 वाजले तरी मॅडमचं मेकअप चालू आहे. ते बघा रंगरंगोटी पावडर बिवडर काहीतरी लावत चालले. इथं आमच्या मॅडम रेडी झालेले आहेत आणि इथं आमचे साहेब वाट बघतायत कधी दरवाजा उघडतायत. हा जायचं जायचं. आणि मी कसं दिसतोय ते सांगा. पलीकडे बघा तिकडे.
स्वामी आता निघालोय, खूप उशीर झालेला.
हा दीदी, पण नाही, लिपस्टिक पण नाही आणली.
काय झालं आता? राहू दीदीचं लाव तिकडे चल. अशी तारांबळ चाललेली आहे आमची.
मी गाडीत आवरणार आहे आता.
त्यांचा मेकअप अजून झालेला नाहीये,
अजून मेकअप चाललाच आहे मॅडमचा.
मेकअप झालाय, दिसू दे ना मला तिकडे दे.
हेअरस्टाईल बाकी आहे. आमचा बत्त्याला सिम्पलच ठेवलंय आज, कारण
आम्हाला मेकअपची गरजच लागत नाही, है का नाही स्वक्ष?
कुर्ता भेटलाच नाही टाइमला. त्याला म्हटलं जाऊ दे 15-20 मिनिटासाठी कशाला आता म्हणून.
असा पण चिकना दिसतो.
स्वामी पोहोचलेलो, आता निघालेलो आहे वर.
हे लावतो पण अर्धवट आहे मी अजून.
चुडेल
बघ कबूल केलं की नाही अर्धवटी.
अर्धवट तयार आहे.
चुडेल आमची.
कुठं वर जायचं?
लास्ट वेळ.
सो या बिल्डिंग. सो हे आहे हळदी, ही आहे नवरी.
बसून लावायची असली बसते, त्याला काय झालं?
हा इकडे शेटचं काम चाललंय. काय नसतं खायचं ते, नसतं खायचं. छी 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 छी, नको नको. त्याला गोड नाही दिला अजून. कुठे खुश आहेस का आता?
हो खूप.
चालत साहेब डान्स चालू आहे साहेब. काय सेंटर ऑफ अट्रॅक्शन सेटच आहे ते. शेट सगळ्यांना घेऊन जातोय नाचायला. चला.
बहिणीला पाहून या झाला रडवेला, हळद लावाया जवा भाऊरायाला, बहिणीला पाहून या झाला रड.
और फिर देखो, झटपट पटापट लक्ष्मी जी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी. झटपट पटापट, झटपट पटापट.
पहिला मान दिला फुलाचे फुल देवाला, मान काही दिला माझे घरचे.
नाही नाही, हिला नाही, हिला नाही.
अनिकेत दादाची हालत गाजतय आज या गावाला. अनिकेत दादाची हालत गाजतय आज या गावाला. अनिकेत नवारा बसलाई मांडवदाराला.
नाही लागत ओळख.
जुळली लग्नाची बेडी, हळद लागली, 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 आज हळद लागली. नटी कमाल झाली, जगात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी. कमाल झाली, जगात आली राणी मुखर्जी नटी.
तिकडं माणसं बघा व्यवस्थित नाचतात आणि इकडं हा पत्रावळी डान्स चालू आहे शेटचा. सगळीकडे संगीत चाललंय, हळदी चालली आणि ह्याचं बघा काय चाललंय, ह्याच्या उचापती चालू आहे त्या.